श्री पंत जन्माष्टमी सप्ताह सोहळ्यास उत्साहात सुरुवात. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथे श्री पंत मंदिर संचलित श्री पंत उत्सव सेवा समिती तसेच श्री पंत भजनी मंडळ बेडकिहाळ यांच्याकडून नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दरम्यान होत असलेल्या श्री पंत जन्माष्टमी सप्ताह सोहळ्याची उत्साहात सुरुवात झाली आहे. सोहळ्याच्या पहिल्या दिवशी नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने श्री पंत प्रेमध्वज श्री महादेव नाईक यांच्या घरातून उपस्थित श्री पंत भक्तांनी भजन सेवेच्या माध्यमातून श्री पंत मंदिरामध्ये आणण्यात आले. यानंतर प्रेमध्वजाची मोठ्या भावभक्तीने पूजा करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री पंत भजनी मंडळ सेवकांनी आपल्या भक्तिमय भजनाने सर्वांचे मन मंत्रमुग्ध केले. उपस्थित सर्व गुरुबंधू, श्री पंत भक्तगण आणि श्री पंत भजनी मंडळाच्या सर्व सेवेकरूंच्या साक्षीने श्रींची महाआरती करण्यात आली. तसेच उपस्थित सर्व भक्तगणांनी श्री पंत महाराजांच्या चरणी हात जोडून नतमस्तक झाले. बेडकिहाळ गावामध्ये अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पार पडत असलेल्या श्री पंत जन्माष्टमी सोहळ्यादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून
शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी श्री पंत जन्मकाळ आणि श्रींच्या पालखी मिरवणुकीचे आयोजन तसेच बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी बेडकिहाळ सहित परिसरातील समस्त भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री पंत मंदिर तसेच श्री पंत उत्सव सेवा समिती बेडकिहाळ यांच्याकडून करण्यात आले आहे. समाजकार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.